धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी देण्याचा धाडसी निर्णय या दोघांनी त्यावेळेस घेतला. आज आपण पाहतोय हे स्मारक उभं राहतंय. हे स्मारक उभं राहत असताना अनेक लोकांनी अनेक
मंडळी नमस्कार. सायंकाळचे चार वाजलेत, आम्ही सध्याला आत्ता मोशीमध्ये आहे. जगातील सगळ्यात उंच स्मारक पुतळा म्हणजेच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जो पुतळा आहे, पुतळ्याला मानवंदना देण्यासाठी तीन हजार ढोलांचा हा थरार तुमच्या अंगावरती शहारे येतील असा हा व्हिडिओ आम्ही आता बनवणार आहेत. तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, खूप इंटरेस्टिंग असा व्हिडिओ होणार आहे. अ, भगवी पताका हातात, त्याचबरोबर ढोल ताशांच्या गजरामध्ये हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा.
तर मित्रांनो, मी ग्राउंड वरती आलो आहे आणि पूर्ण भगवमय वातावरण झालंय. पुढे तुम्ही महाराजांचं स्मारक पाहू शकता आणि पूर्ण ग्राउंड भरून पब्लिक आहे. आणखीन खूप सारे लोक येत आहेत.
आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आणि राज्य शासनाच्या सहाय्याने सदरची अतिभव्य शंभूसृष्टी साकारण्यात येत आहे, उभारली जात आहे. या शंभूसृष्टीमध्ये स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचे दहा फुटाचे शिल्प आणि सरदार व मावळे उं- एकूण सोळा शिल्प प्रत्येकी दहा फुटांची आहेत. शंभूसृष्टीच्या आवारात ओपन एअर थिएटर, प्रमुख प्रसंगावर आधारित ब्रॉन्झ म्युरल, शंभूराजांची गाथा ऐकण्यासाठी चाळीस बाय वीस फूट एल ई डी स्क्रीन, चलचित्र प्रकाश योजना, शंभूराजांचे हॉलिग्राफिक प्रेझेंटेशन व्यवस्था आणि रंगमंचाच्या दोन्ही बाजूस कंट्रोल रूमही आहेत. विशेष म्हणजे महाराजांचे शिल्प हे ब्रॉन्झ धातूचे असून सांगाडा स्टेनलेस स्टीलमध्ये आहे. शिल्पाच्या आतमध्ये लिफ्ट असेल, त्यामुळे मेंटेनन्स करता येईल.
सन्माननीय या सगळ्यांना विनंती आहे की आपण हा आपल्या आणि आता परत एकदा अवधूत गांधी.
बंधू भगिनींनो,
मुजरा. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. ओम नमो पार्वती पते. हर हर
महादेव महादेव महादेव.
हर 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 सर्वप्रथम या ठिकाणी मला संपूर्ण हिंदू भूषण स्मारक ट्रस्टची या ठिकाणी मी आपणास ओळख करून देतोय. या हिंदू भूषण स्मारक ट्रस्टचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय महेशदादा किसनराव लांडगे हे आहेत. त्यानंतर या ट्रस्टचे उपाध्यक्ष आदरणीय श्री गणेश नारायण भुजबळ साहेब हे आहेत. सचिव श्री प्रसाद कुलकर्णी साहेब आहेत. कोषाध्यक्ष सौ मुक्ताताई गोसावी आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी असणारे सदस्य श्री प्रताप लालासाहेब मोहिते जे आमचे मामा आहेत, खऱ्या अर्थानं हंबीरराव मोहिते मामांचे वंशज आदरणीय प्रतापराव प्रतापराव मामा, त्याचबरोबर श्री धनाजी सयाजी लांडगे साहेब, त्याचबरोबर श्री रवींद्र राजेंद्र गायकवाड साहेब, श्री प्रसाद लक्ष्मण वायकर साहेब, श्री प्रवण कुमार पांडुरंग जाधव साहेब आणि मी स्वतः प्राध्यापक इंद्रजित विलासराव भोसले. या ठिकाणी खऱ्या अर्थानं मला आपल्या स्मारकाचा सर्वप्रथम उद्दिष्ट या ठिकाणी सांगण्यासाठी आमंत्रित केलेलं आहे. खऱ्या अर्थानं या स्मारकाचा सगळ्यात महत्त्वाचा उद्दिष्ट हिंदूभूषण स्मारक ट्रस्ट पिंपरी चिंचवडची स्थापना सन अठराशे साठ संस्था नोंदणी अधिनियमाच्या कलम वीस अन्वये करण्यात आलेली आहे. ट्रस्टचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश हिंदवी स्वराज्य ज्यांनी उभा केलं, खऱ्या अर्थानं श्री छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांचे विचार भावी पिढ्यांपर्यंत आणि जगभरात प्रचार प्रसार करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणं. खऱ्या अर्थानं छत्रपती संभाजी महाराजांचे विचार स्वातंत्र्य, पराक्रम, धर्मनिष्ठा, ज्ञाननिष्ठा आणि स्वराज्य रक्षणासाठी समर्पित होते. त्यांनी आपल्या धर्माचे आणि संस्कृतीचे रक्षण करण्यासाठी अथक प्रयत्न केले. त्यांच्या विचारांना समर्पित असं ट्रस्ट येणाऱ्या कालावधीत काम करेल.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की, हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की जय. श्रीराम जय जय श्रीराम.
शब्द कमी पडतील मला आमच्या सगळ्या आपल्या सगळ्यां म्हणजे शब्दच माझ्या तोंडात येणार नाहीत. हा जो जो काही उत्साह दिसतोय तो धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या या शिल्पासाठी, या स्मारकासाठी आपण सगळेजण आलात. अक्षरशः आम्ही धन्य झालो. आजपर्यंत आम्ही या स्मारकाच्या माध्यमातून अनेक उपक्रम इथं राबवले, भूमिपूजनापासून तर आजच्या या मानवंदनेच्या ढोल कार्यक्रमापर्यंत. आम्हाला प्रत्येक कार्यक्रमाला, प्रत्येक उपक्रमाला भरपूर असा प्रतिसाद आपल्या सगळ्या हिंदू बांधवांनी दिला. अनेक संकट आम्हाला आली, पण आम्हाला धर्मवीर संभाजी महाराजांची ताकद, आशीर्वाद होता. आम्ही आजपर्यंत इथपर्यंत लढत आलो. आज आम्ही सर्वजण मंडळी एक उद्देशाने या ठिकाणी हे स्मारक उभं करतोय. हे कुठलं राजकीय व्यासपीठ नाही आहे मित्रांनो, माझ्या भगिनींनो, राजकीय व्यासपीठ नाही आहे. या ठिकाणी सगळ्यांनी प्रेरणा, सगळ्यांना ऊर्जा मिळावी याकरता हे आम्ही धर्मस्थळ तयार केलं. इथं इथं कुणाच्याही संदर्भामध्ये कसलाही आम्हाला कसल्याही संबंधात कसल्याही प्रकारचा राग द्वेष बिलकुल नाहीये. आम्ही या ठिकाणी ज्यावेळेस हे स्मारक उभं करायचं ठरवलं त्यावेळेस आम्ही ठरवलं आपल्याला ज्या राजानं हा हिंदू धर्म, या हिंदू धर्मातल्या अठरा पगड जाती, बारा बलुतेदार सगळं सुरक्षित राहावेत, सगळे एक संघ राहावेत म्हणून स्वतःच्या प्राणाचं बलिदान केलं, त्या राजाच्या मार्गदर्शनावर इथून पुढल्या काळातही हिंदू धर्म एकत्र राहिला पाहिजे, अठरा पगड जाती सगळे बारा बलुतेदार एकत्र राहिले पाहिजे, याच्याकरता आपण सगळ्यांनी एकत्र येऊन हे स्मारक उभा करायचं आणि एक प्रेरणा घ्यायची. या या प्रेरणेचं आम्ही आज हे स्मारक तयार करतोय. पिंपरी चिंचवड महापालिका असेल, प्राधिकरण असेल, आता पी एम आर डी आहे, या जागेच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस आम्हाला हे स्मारक उभं करायचं होतं त्यावेळेस आम्हाला ही जागा आवश्यक होती, पण ही होती प्राधिकरणाची जागा. आपले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे असतील, दोन हजार तेवीस चोवीस ला या जागेसंदर्भामध्ये आम्ही त्यांच्याकडे मागणी केली.
आणि ही जागा पूर्णपणे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी देण्याचा धाडसी निर्णय या दोघांनी त्यावेळेस घेतला. आज आपण पाहतोय हे स्मारक उभं राहतंय. हे स्मारक उभं राहत असताना अनेक लोकांनी अनेक ठिकाणी जाऊन, मग प्रशासकीय यंत्रणा असतील, पिंपरी चिंचवड महापालिकेचे अधिकारी असतील, पी एम आर डीचे अधिकारी असतील, सगळ्यांनी अतोनात प्रयत्न केले, म्हणून आज हे भव्य दिवस स्मारक आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, दोन तारखेला आपण शस्त्रपूजन करणार आहोत विजयादशमीच्या निमित्तानं याच ठिकाणी. आणि येणाऱ्या काळामध्ये याचं ज्या वेळेस लोकार्पण आपण करू त्यावेळेस या हिंदुस्थान मधला सगळ्या जाती धर्माचा माणूस या ठिकाणी उपस्थित राहणार आहे मित्रांनो. आणि आजची ही मानवंदना, आजची ही सगळ्या ढोल ताशा पथकाची जी मानवंदना आहे, त्यांना मनापासून या ठिकाणी मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं मुजरा करतो. आज आपण एक चांगलं नियोजन आणि चांगल्या मोठ्या ताकदीने या ठिकाणी उपस्थित राहिलात. या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना स्मरून या ठिकाणी सांगतो, इथून पुढल्या काळामध्ये हिंदू धर्मातल्या सगळ्या अठरा पगड जाती बारा बलुतीदार या समाजातल्या सगळ्या माता भगिनींचं संरक्षण करण्याची जबाबदारी महेश लांडगे यांच्या सर्व सहकारी घेत आहेत. मी मी या निमित्ताने एक किस्सा या निमित्तानं सांगतो आपल्या.
तर मित्रांनो, तीन हजार ढोल, एक हजार ताशा आणि पाचशे ध्वज यांचं मिश्रण आता चालू झालेलं आहे. एक सोबत तीन हजार ढोल वाजत आहेत. चला दाखवतो तुम्हाला.
गती सोडू नका. हे डाव्या हाताचं पथक माझ्या डाव्या हाताचं. अक्षय, अक्षय.
लांडगे.
तर मित्रांनो, सहा वाजून वीस मिनिट झाले आहेत, म्हणजे तर आता जी आहे मानवंदना संपन्न झालेली आहे आणि सगळे लोक आता पाहू शकता अ, जात आहेत आपल्या आपल्या घराकडे. तर खूप चांगला असा कार्यक्रम झाला, खूप चांगली अशी मानवंदना झाली. अ, शेवटी आतिषबाजी आतिषबाजी झाली आणि त्यानंतर सर्व जे मावळे आले होते ते आपल्या घराकडे आता जात आहेत. तर व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.